नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. नेहमीप्रमाणे आज आपण इथं मटण मसाला घेऊन आलेलो आहोत आणि खरंच अगदी वेगवेगळ्या पद्धतीने मी मटण मसाले तुम्हाला करून दाखवलेले आहेत. आजही आपण इथं मटण हा मटण ग्रेव्ही बनवत आहोत आणि पूर्णपणे वेगळी पद्धत वापरून ही ग्रेव्ही बनवलेली आहे. अगदी वीस ते पंचवीस मिनिटाच्या आतमध्ये ही हा रेसिपी आहे आपली, ही पूर्ण झालेली आहे. मटण बनवायला तर तसा वेळ लागतो, अगदी अर्धा एक तास जातो. आज पाहुणे आले आणि पाहुण्यांसाठी पटकन झटपट बनवायची तर थोडासा शॉर्टकट वापरून ही मी ग्रेव्ही बनवलेली आहे, पण एवढी छान चवीची झाली की मला वाटलं की आपण व्हिडिओ करावा आणि व्हिडिओ करून हा जर मी टाकला तर नक्कीच लोकांना ही ग्रेव्ही आवडेल. तर पहा इथे छान अशी मटण ग्रेव्ही, आपलं लपथबं मटण तयार झालं आहे. सुकं पातळ न करता आज आपण इथं लपथबं मटण केलं आणि हे मटण चपाती भाकरी अगदी वाफळलेला गरमागरम भाताबरोबर फार छान चवीला लागतं. त्याचबरोबर झटपट होणारी रेसिपी आहे, अजिबातसुद्धा वेळ न खाणारी. वीस ते पंचवीस मिनिटामध्ये अगदी पटकन हे मटण शिजतं आणि जेवढं पटकन होतं तेवढं चवीलाही फार सुंदर लागतं. पहा इथे चपातीबरोबर आज आपण इथं मटण थाळी सर्व केली, फार सुंदर होते. चला तर वेळ न घालवता आपल्याला साहित्यकृती पाहायची. अर्धा किलो ताजं अगदी मटण घेतलेलं आहे मी इथं. स्वच्छ मटण धुवून घेतलं, त्याला आपल्याला चवीनुसार मीठ लावायचं, छोटे दोन चमचे आपल्याला हळद लावायची आहे पहा. त्याचबरोबर इथं काही ख पावडर मसाले घेतलेत मी. दोन चमचे लाल मिरची पावडर घेतली, ही तिखट मिरची पावडर आहे. दोन चमचे मटण मसाला घेतला, त्याचबरोबर एक चमचा धणे पावडर इथं घेतलेली आहे. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतला. कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्या रोजच्या वापरातला कोणताही मसाला इथं वापरा. एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली, चमचा थोडासा मोठा म्हणजे भरून घेतलेला आहे मी, म्हणजे एक ते दीड चमचा आपल्याला इथं आलं लसूण पेस्ट पाहिजे. त्याचबरोबर दोन चमचे इथं दही घेतलेलं आहे मी. आता दही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर दही चालत असेल तर घ्या, नाही घेतला तरी ही ग्रेव्ही फार छान होते. दह्याच्या ऐवजी लिंबाचा रस थोडासा एक चमचाभर घ्या तुम्ही, छान चवीला मटण होतं आणि पचायलाही हलकं जातं. दह्यामुळेही मटण पचायला हलकं जातं, त्याचबरोबर ग्रेव्हीलाही असे छान चकाकी येते आणि ग्रेव्ही चवीलाही छान लागते. पण दही चालत नसेल तर तुम्ही इथं लिंबाचा रस वापरू शकता. एक दहा मिनिटासाठी मटण आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. मटण मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत आपण इथं मसाले भाजून घेऊया. उभा चिरलेला एक मिडियम साईजचा कांदा पातळ चिरून घेतला मी आणि तो तेलामध्ये परतून घेते. पहा इथं आपण नेहमीच्या मटणाला कांदा फक्त थोडासा हलकासा भाजून घेतो, पण इथं हा जो कांदा आहे हा मी छान असा व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे पहा. आणि ही जी मी ग्रेव्ही बनवत आहे या ग्रेव्हीसाठी हा मसाला फार महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पहा. फार छान हे मटण ही रेसिपी फार सुंदर होते. आत्तापर्यंतच्या रेसिपीमध्ये मला आवडलेली ही रेसिपी आहे. तुम्हाला मी सांगते. फार छान रेसिपी झालेली आहे ही. अगदी शंभर ग्रॅम आपण इथं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे उभे काप करून घेतले आणि तेलामध्ये हे खोबरं आपल्याला छान तळून घ्यायचे. कांदा जसा आपण लालसर परतून घेतला तसंच हे खोबरंही आपल्याला छान खरपूस परतून घ्यायचं. इथं तेल कमी घेऊ नका, एक पळीभर तेलावरती सगळे मसाले परतून घ्यायचेत आपल्याला. इथं खडे मसाले घेतलेत मी, एक चमचा मी घे जो टेबलस्पून आपण पोहे खायचा चमचा दगड फूल घेतलं, एक चक्री फूल घेतलं, थोडंसं आपण जायपत्री अगदी थोडासा तुकडा घेतला, दोन हिरवी वेलची घेतली, तीन ते चार आपण इथं दालचिनीचे तुकडे घेतले, पाच ते सहा मिरीदाणे आणि पाच ते सहा लवंग घेतलेले आहेत. अगदी गॅस बंद केला मी, तेल छान गरम झालंय माझं आणि अगदी एक ते दोन सेकंदासाठी हे मसाले मी भाजून घेते. जेव्हा आपण मटण ग्रेव्ही करतो, मटण रस्सा करतो किंवा मटणाचे कोणतेही तुम्ही आयटम करत असाल तर नक्कीच मला वाटतं जे खडे मसाले आहेत ह्या खड्या मसाल्याचा, ताज्या खड्या मसाल्याचा वापर करा, फार छान चवीला मटण होतं. एक चमचा धणे, अर्धा चमचा जिरं घेतलं मी आणि एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. सात ते आठ मी इथं काजू घेतलेले आहेत. काजूच्या ऐवजी तुम्ही इथं मगज बी वापरू शकता. अर्धा चमचा मी बडीशेप घेतलेली आहे. आणि ह्या मसाल्यामध्ये जेव्हा तुम्ही मटण ग्रेव्ही बनवाल, अप्रतिम चवीची ही ग्रेव्ही होते, तुम्ही करून पहा. आता हा जो मसाला मी केलेला आहे, फक्त तुम्ही स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ पाहत राहा, फार छान हा व्हिडिओ झालेला आहे. त्याचबरोबर ही रेसिपीही फार सुंदर झालेली आहे. दोन मी बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या बेडगी मिरचीमुळे मटणाला छान असा कलर आपल्या येणार आहे. तिखट मिरची नाही आहे, ही कलरची मिरची आहे. तर हे पहा, दोन ते तीन मिनिटासा सॉरी एका मिनिटासाठी मी हे सगळे मसाले म्हणजे तीळ, जिरं, धणे, काजू आणि ह्या मिरच्या व्यवस्थित अशा आणि बडीशेप अर्धा चमचा व्यवस्थित असं एक मिनिटभर आपण परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. सगळे मसाले मी प्लेटमध्ये काढून घेतले आणि आता हे मसाले आपल्याला मिक्सरला पेस्ट करून घ्यायचे आहे. पहा, इथे खरपूस असे मसाले मी भाजून घेतलेले आहेत की जेणेकरून जेव्हा आपण ही मटण ग्रेव्ही बनवणार आहोत तर त्या ग्रेव्हीमध्ये याचा कच्चा वास कुठेही नको यायला, म्हणून आपण हे मसाले अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. कच्चंही ठेवू नका आणि जास्ती मसाले करपूनही देऊ नका. अशा प्रकारे सोनेरी कलरवरती मसाले आले की काढून घ्यायचे. आता आपण मसाले थंड होत आहेत तोपर्यंत मटण फोडणीला टाकूया. अर्धा पळी तेल मी घेतलेलं आहे. या मटणाला तेलाचं प्रमाणही कमीत कमी मी वापरलेलं आहे. कमीत कमी तेलामध्ये आपण हे मटण बनवलेलं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे झटपट होणारी ही रेसिपी आहे. मटण जर एक तासभर लागत असेल मटण आपल्याला रेसिपी बनवायला तर इथं ही रेसिपी वीस ते पंचवीस मिनिटामध्ये सहज होते. तर इथं पहा, अर्ध्या पळी तेलावरती कांदा छान लालसर परतून घेतला, मीडियम साईजचा टोमॅटो घेतला. हा टोमॅटोही बारीक चिरून आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट इथं घेतलेली आहे मी. आलं लसूण पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत एक दोन मिनिटासाठी आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. पहा, आता हे जे दहा ते पा पाच ते दहा मिनटासाठी आपण मटण मॅरिनेट केलं होतं संपूर्ण मसाले आपले होईपर्यंत, आता हे म मटण आपल्याला परतून घ्यायचं आहे या कांद्यामध्ये. पहा, गॅस फास्ट ठेवायचा आणि फास्ट गॅसवरती एक पाच ते सहा मिनटासाठी हे मटण स्वतःचं पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचे. प्रत्येक वेळेला मी तुम्हाला जेवढ्या मटणाच्या रेसिपी टाकलेल्या आहेत प्रत्येक रेसिपी मी वेगवेगळ्या पद्धतीने करून दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये ही रेसिपी तुम्ही करून पहा, अप्रतिम चवीचं हे मटण होतं. करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही ही रेसिपी घरी केलीत का आणि केली असेल तर तुमची मटणाची चव कशी झाली. तर हे पहा, इथं अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये आपण हे मटण बनवतो आहोत. बेसिक मसाले आहेत, घरगुती आपण जे मसाले घरचे वापरतो तेच आहेत, पण करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे. पहा, इथे पाच ते सहा मिनिटासाठी हे संपूर्ण जे आपण पावडर मसाले लावले होते, दही मटणाला लावलं होतं, तर ते आपण पाच ते सहा मिनिटासाठी पूर्णपणे हे मसाले आपल्याला या मटणामध्ये मुरू द्यायचे आहेत आणि छान असं हे मटण फास्ट गॅसवरती परतून घ्यायचं. आता गॅस स्लो करायचा आणि झाकण ठेवायचं आहे. आता एक पाच मिनिटासाठी मसाले बारीक होईपर्यंत आपण मटणावरती झाकण ठेवलं आहे आणि गॅस बारीक केलेला आहे. आता हे मसाले आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. खोबरं, त्याचबरोबर हे खडे मसाले घेऊया आणि खडे मसाले आणि खोबऱ्याच्या आधी आपण थोडंसं वाटून घेऊ, म्हणजे आपल्या मसाल्यामध्ये याची कचकच लागत नाही किंवा तुकडे राहत नाहीत. त्याचबरोबर खोबरं खडे मसाले वाटून झाले की तळलेला कांदा, भाजलेला कांदा आणि हे बाकीचे जे मसाले आहेत ते घेतलेले आहेत. एक मूठ मी पुदिना घेतला आणि एक मूठ मी कोथिंबीर घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं आपल्याला या मसाल्याला आणि पाणी घालून हा मसाला अशा प्रकारे वाटण करून घ्यायचं. आणि पहा, इथे इतकं सुंदर वाटण झालेलं आहे आपलं, अजिबात सुद्धा कुठेही तुम्हाला खोबऱ्याचं कण दिसणार नाहीयेत किंवा बाकीचे जे आपण मसाले तीळ घातले, धणे घातले, जिरे घातले, कुठेही धणे जिरे किंवा तीळ किंवा बाकीचे मसाले आपल्याला अजिबात सुद्धा पेस्टमध्ये दिसत नाहीत आणि एकदम बारीक पेस्ट तयार होते ही. आता इथं मटणावरचं मी झाकण काढलं, पाहू शकत असाल मटणाला स्वतःचं पाणीही सुटलंय आणि छान असं तेल मटणाने सोडलेलं आहे. पहा, एक पाच मिनटं बारीक गॅसवरती आपण हे मटण वाफ देऊन घेतलेलं आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस पहा तुम्ही. आता नेहमी आपण काय करतो, कांदा खोबऱ्याचं वाटण केलं की तेलामध्ये तळतो आणि मग मटणाला वापरतो. इथं तसं न करता मी हे जी ग्रेव्ही वाटण केलेलं आहे हे वाटण डायरेक्ट मटणामध्ये घेतलेलं आहे मी. पहा इथे. आणि त्याच्यासाठी आपल्याला जेव्हा हे वाटण आपण डायरेक्ट मटणामध्ये घेतो तर ज्यावेळेस आपण वाटण करतो तर ते जे कांदा किंवा खोबरं आहे चांगलं छान भाजून घ्या, म्हणजे मटणाला कच्चा वास मसाल्याचा येत नाही. पहा इथे आता नेहमी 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 मी सांगते तसं की जेव्हा आपण रस्सा बनवतो किंवा मटण बनवतो तर हे जे वाटण आहे हे वाटण तेलामध्ये तळून घेतो. तसं न करता कुकरमध्ये जेव्हा तुम्ही मटण शिजवाल तेव्हा व्यवस्थित हे वाटण भाजून घ्या, मिक्सरला बारीक करा आणि डायरेक्ट मटणामध्ये घ्या.
आता इथं मी काय केलं, ते मिक्सरचं भांडं स्वच्छ धुतलं आणि धुतलेल्या ज्या त्या भांड्यातलं पाणी घेऊन गरम केलं आणि ते मटणाला इथं घेतलेलं आहे मी. पहा इथे जास्ती पातळ रस्सा करायचा नाही आणि जास्ती आपल्याला मटण घट्टही करायचं नाही. आपल्याला अगदी दरदरीत किंवा लपथप आपण मटण म्हणतो तसं हे बनवायचं आहे. म्हणजे अगदी एका रश्श्यामध्ये तुमचं अगदी व्यवस्थित जेवण होईल, त्याचबरोबर एका रश्श्याबरोबर तुम्ही चपाती, भाकरी, भात खाऊ शकता. तर इथं पहा, मी मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी मी घेतलं आणि अगदी हलकीशी उकळी मटणाला आली, मी कोथिंबीर घातली आणि आता पहा इथे थोडंसं पळी पळीच्या साह्याने एकसारखं मटण करून घेतलेलं आहे मी. आणि तुम्हाला दाखवते, जास्ती पातळ नाही, जास्ती घट्ट ठेवलेलं नाही आहे मी. एक ते दीड ग्लास आपण इथं पाण्याचा वापर केलेला आहे. आता झाकण लावायचं आणि फास्ट गॅसवरती आपल्याला कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची. पहा ही प्रोसेससुद्धा इथं महत्त्वाची आहे. फास्ट गॅसवरती एक शिट्टी काढा आणि शिट्टी झाली की आपल्याला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. पहा एक शिट्टी मी काढून घेतलेली आहे. आता गॅस बारीक ठेवते मी आणि बारीक गॅसवरती दहा मिनिट हे मटण आपल्याला शिजून द्यायचं आहे. दहा मिनिटामध्ये जरी तुमच्या एक दोन शिट्ट्या झाल्या ते काही हरकत नाही, पण फक्त दहा मिनिट हे मटण शिजू द्या. त्याच्यापेक्षा जास्ती शिजवू नका, नाही तर खाली तळाला लागेल. आणि जर मटण जून असेल, तुमचं शिजलं नसेल तर आणखीन एक दोन शिट्ट्या तुम्ही पुन्हा काढून घेऊन बघू करू शकता. तर इथं पहा एवढ्या दहा मिनिटामध्ये मटण माझं एवढं छान शिजलेलं आहे. पहा इथे फास्ट गॅसवरती एक शिट्टी, स्लो गॅसवर दहा मिनटं शिजवल्यानंतर हे मटण फार छान गाळ अगदी मऊ कापसासारखं शिजलेलं आहे. पहा, आणि मी सांगितल्याप्रमाणे जर मटण जून असेल आणि शिजलं नसेल तर एक दोन शिट्ट्या एक्स्ट्रा काढून घ्या. आणि पाहू शकत असाल इतका सुंदर इथं दरदरीत असा लपथपा मटणाचा रस्सा किंवा मटण ग्रेव्ही झालेली आहे. झटपट आपण ही मटण ग्रेव्ही वीस ते पंचवीस अगदी वीस ते पंचवीस मिनिटाच्या आतमध्येच ही ग्रेव्ही तयार होते. अगदी येणारे पाहुणेही ही ग्रेव्ही खाऊन फार खुश होतात. घरातले सगळे ह्या ग्रेव्हीमुळे अगदी खुश होतात. झटपट मटणाचा स्वयंपाक होतो आणि चवीलाही अप्रतिम होतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही मटण करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असाच तुम्ही प्रतिसाद देत राहा. मी नवीन नवीन रेसिपी टाकत राहीन. रेसिपी पाहत राहा, मित्रमैत्रिणींना शेअर करत राहा. पहा इथे फार सुंदर मटण रस्सा आपला मटण ग्रेव्ही तयार झालेली आहे. अगदी समोर दाखवली मी, झटपट ही ग्रेव्ही तयार होते. अशा पद्धतीने करून पहा आणि तुमचं मटण कसं झालं, तुमची मटण कसं ग्रेव्ही जी आहे ती किती टेस्टी झाली ते मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद मंडळी.